किती आहे? साडेतीन वर्षाचा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आंगणेवाडीच्या जत्रेक. म्हणजे आज असता मोड जत्रा. जत्रा काल झाली दोन मार्चला आणि आज तीन मार्च मोड जत्रा. तर आम्ही आज मोड जत्रेक चाललो. आज दर्शन वगैरे व्यवस्थित घेऊ गावता आणि जत्रे दिवशी भरपूर गर्दी असते, त्यामुळे आम्ही जत्रे दिवशी कधीच जात नाही, मोड जत्रेकच जातो. चला, मोड जत्रा कशी असते ती पण तुमका दाखवूया. चला तर जाऊया, सृष्टीला, श्रेयशा आणि मी. चला तर मित्रांनो, आता आम्ही आंगणेवाडीत येऊन पोचलोय आणि इथे मी आपली गाडी लावली आहे हे एका घरासमोर आणि आम्ही आता जातोय जत्रेत. आज गाडी भरपूर पुढेपर्यंत आली, नाहीतर पार्किंग भरपूर मागे आहे. आता आम्ही आधी मंदिरात जाणार आणि दर्शन घेणार.
आता आमचे फोटो घे चल.
ही आमची छोटी, <laughs> त्याने बघितलं नाही. झालं फिरान? हा हो मग हो बघताल ना. आम्ही आधी मंदिरात जाऊन येतो. हे सगळे दर्शन घेऊन चालले. मामी झाला काय मग? झाला दर्शन घेऊन? चला आम्ही आता दर्शन घेऊन येतो. ओके, तू काय होईल? तर मित्रांनो, इथून हे malvanवरून आम्ही यायचं आहे आणि इथून आल्यावर हे पहिलं प्रवेशद्वार आहे मंदिरात जाण्यासाठी. आणि इथून आम्ही चाललोय आता मंदिरात. इथे चप्पल वगैरे ठेवणार आणि नंतर इथून मंदिरात जाणार. आधी दर्शन घेऊया. आम्ही पण तुमच्या सोबत येतो. चल येतो येतो चला. आम्ही ओटी तर घराकडून आणलो. सृष्टी खण घेता. काय घेता? खण घेता काय? आणि अगरबत्ती ना. सृष्टी खण आणि किती होतले? किती होतले? हा थांब देतोय मी एक मिनिट.
तर मित्रांनो या ब्रिजने सरळ आम्ही आलोय आणि खालून भरपूर गर्दी असते, त्यामुळे हे वरून ब्रिज केलेला आहे आणि ब्रिज डायरेक्ट मंदिरच्या इथे जात आहे मंदिरात. चला अजून भरपूर पुढे आहे, तरी बरंच लांब ब्रिज आहे. आता गर्दी पण भरपूर कमी झाली. काल मला वाटतं गर्दी होती भरपूर. आता आपण आधी दर्शन घेऊया, नंतर फिरूया थोडा वेळ. सृष्टीक चलाकच जमणार नाही, हळूहळू चालता, पाय दुखता म्हणता. आणि श्रेयश पुढे गेलो एकदम, एका घाय लागली आहे धावता, मम्मी घरवल्यान. आता इथे जाऊन लाईन थांबली तरी पण काही जास्त लांब नाही, एकदम मंदिराच्या दरवाजात येऊन थांबले. आणि हे मंदिर आहे भराडी देवीचं. थोडीशी लाईन आहे अजून मंदिरात, थोडंसं फिरतील. आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढायला परमिशन नाही, त्यामुळे आपण आता बंद करूया व्हिडिओ आणि नंतर बाहेर आल्यावरच बाकीचं बघूया. तर मित्रांनो अजून पण आतमध्ये लाईन आहे आणि आम्हाला आता पंधरा वीस मिनटं झाली उभे आहोत लाईनीत. अजून मला वाटतं पंधरा वीस मिनटं लागतील, कारण बऱ्याच ठिकाणाहून लाईनी आल्या आहेत. आता इथे लास्ट व्हिडिओ, याच्या आतमध्ये व्हिडिओ करायचा नाही कारण परमिशनच नाही. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो आहे, तरी पंधरा वीस मिनटं लागली दर्शन घ्यायला. आणि आता थोडंसं फिरतो इकडे तिकडे, चला जाऊया. आज पण भरपूर गर्दी आहे, मला वाटतं कालच्यापेक्षा पण असेल, कारण बरेच लाईनी आहेत अजून आणि आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे. तर चला आता आपण फिरूया थोडा वेळ. मित्रांनो आम्ही आता चप्पल वगैरे घेतली आहे आणि आम्ही आता चाललोय जत्रा फिरायला. होय ना रे, काय घेतलं? हा चल मग जाऊया बघूया. आधी तिकडे कृषी मेळावा तिथे जाऊन बघूया. मोठं रेडो हा पंधराशे किलोचो.
शिल्पा पण बसला. हे मासे कसे? बांगड्याचं वाट बिट, मासे बिशे, कोलंबी आणलंस, हा मुळे आणलं. कालवा कशी? शंभरला तीन पेले. अच्छा अच्छा, कालवा शंभरला तीन. बघा मित्रांनो, जत्रेत मासे पण विकाक येतात. हीच ती खरी मोड जत्रा. म्हणजे मोड जत्रेत मासे पण असतात आणि बाकी सगळं. म्हणून श्रेयश काहीतरी घेता, ते काय एस वाला काहीतरी गळ्यात घालू खाव्या म्हणता, शोधतो इथे. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे आंगणेवाडीत कृषी मेळावा आहे आणि त्या कृषी मेळाव्यात आणि इथलं खास आकर्षण आहे पंधराशे किलोचा रेडा, म्हणजे दीड टनाचा रेडा. रेड्याचं वजन दीड टन आहे आणि सहा किलोचा कोंबडा. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण त्या रेड्याला, असा कोणता रेडा आहे दीड टनाचा. भरपूर गर्दी पण आहे आतमध्ये आणि कृषी संदर्भात बऱ्याच गोष्टी आहेत तिथे. तर आपण जाऊन बघूया. दादा, कोणती मशीन आहे? तेलाची, म्हणजे छोटा घाणा तेलाचा. मित्रांनो बघू शकता. किंमत काय याची? चोवीस हजार पाचशे.
गरम करायचं, गरम करून लावायचं. लिकेज बंद, परमनंटली पॅक, टंकी खाली करायचं काम नाही. जर तुम्हाला भिंतीला स्टाईलला कडी लावायचा आहे, हुक लावायचा, हँगर लावायचा, भिंतीला Killa मारायचं काम नाही.
मस्त ना, ताबडतोब चिकटतो. कसं आहे ते? कसं आहे?
शंभर रुपयाला पॅकेट आहे, पॅकेटमध्ये दोन आहे. गरम करायचं, बॅक साईडने लावायचं, चिटकवायचं, नंतर पूर्ण समेट घेते. दगड आहे, लाकूड आहे, लोखंड.
मित्रांनो, इथे मोबाईलचं कवर लावून घेतलं आम्ही, बॅक कवर आणि स्क्रीन गार्ड, काच ग्लास फ्री, फक्त शंभर रुपयात दोन्ही पण ना. Thank you. चला आता पुढे जाऊया. इलेक्ट्रिक आहे ना? काय प्राइस आहे याची? मस्त ना, छोटं आणि मस्त. इन्स्टंट गिझर, एक दोन मिनिटात पाणी हे होतं ना. तर मित्रांनो, या कृषी मेळ्यातलं खास आकर्षण म्हणजे हा रेडा. I think पंधराशे किलोचा रेडा आहे हा बघा, केवढा मोठा आहे बघा. या रेड्याला बघण्यासाठीच गर्दी जमली आहे. कुठून आला तुम्ही? कुठून आलात?
कागलचा कागलचा आहे कागल.
हा, कागल. केवढा हवं ना, पंधराशे किलो वजन आहे,
एक हजार पाचशे किलो.
म्हणजे दीड टन. एका खाना किती लागता साधारण एका दिवसात?
त्या साहेबांना माहित.
हा, इकडे आहे सहा किलो वजनाचा कोंबडा, हा बघा. तर मित्रांनो, हा बघा सहा किलो वजनाचा कोंबडा. मला वाटतं आमच्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा कोंबडा बघतोय.
हम्म
हे जरा उठवायच. हा, उठता उठता वाय ते का सांग बाबा, रिक्वेस्ट कर उठ म्हणून.
उठव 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 उठव.
बाबू बघलं, आ
राव बा, पायात लिंबू वगैरे बांधले नाही.
घुंगूर ते. मित्रांनो, कृषी मेळ्यातले हे दोन खास आकर्षण होते, एक सहा किलो वजनाचा कोंबडा आणि हा पंधराशे किलो वजनाचा रेडा. हा बघा, पुन्हा एकदा दाखवतोय. आणि हे या दोन्ही गोष्टी आम्ही आमच्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितल्या. आपला कृषी मेळावा आता फिरून झालाय आणि आता बाहेर जाऊन जत्रा फिरूया.
या शंभरला तीन, शंभरला तीन, शंभरला तीन इकडे.
तर आम्ही आता घेतला कळिंगण. कलिंगण बरा गोडा काय गोडा बाबू, माका पण द्यावा. आता खातो आधी. तर मित्रांनो बघू शकता जत्रेचा दुसरा दिवस आहे आणि आता दुपारचे बारा वाजत आले आणि तरी पण अजून भरपूर गर्दी आहे दर्शनासाठी पण आणि लोक पण फिरतायत भरपूर, काय काय खरेदी करतायत.
आंगणेवाडी नाट्य मंडळ मुंबई या नाट्य मंडळाचा.
शंभर रुपये.
किती बोललं? दोन, तीन, पन्नास रुपये हा. तर मित्रांनो आता नेमबाजी झाली, आता इथे बॉल टाकायचे, लकी बॉल. इथे हे नंबर आले की जे प्राइज असेल ते भेटणार. इथे लकी बॉल आहे, आता आम्ही बॉल टाकतो. हो कसे आहेत? एक किती रे? पन्नास रुपये किती बॉल? सहा बॉल. होय. इथे त्याची बेरीज एवढे नंबर आहेत तेवढी झाली पाहिजे. टाक टाक तू. हे बारा झाले ना, बारा बारा नंबरला काय ते बघ, ते बघ पुढे एक टप गावलं, बघितलं? शंभर रुपये वसूल, पन्नास रुपयाचं टप, वीस रुपये टप, चल पन्नास रुपये सुटले, शंभर गेले, पन्नास पन्नास फिटले, बस झाले. <laughs> प्रत्येक टायमाक टपच गावता म्हणता. त्याच्यात बसायचा. सृष्टीत तवो बघता. भाकरी बाजू कसे सांगतात ते? साडेतीनशे. कसं ते? दोनशे रुपये. आजी दोनशे दोनशे रुपये ना? या वर्षीची जत्रेतली खरेदी तवा, बरोबर? या वर्षीची जत्रेतली खरेदी ना? दोनशे रुपयाक तवो घेतल्यान, रडान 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 दोनशे रुपयाक घेतल्यान. <laughs> टोपी घेता ना? टोपी घेतोय आम्ही.
बघ आधी चॉईस कर. दोन टोपी घेतली आम्ही, एक श्रेयससाठी आणि एक माझ्यासाठी, किंवा सृष्टी पण वापरू शकतो. मस्त वाटतं, मस्त. अरे कुर्ल्याक जाताना गावात ना ती मग मस्त. चल काय घेतं ते? पेटा. पेटा कसं आता? कसं आता पेटा? साठ रुपये. सृष्टीची फेवरेट मिठाई पेठा साठ रुपये हे एक ना? ओके. नाही बस, बायकोची माझ्या फेवरेट मिठाई आहे ती. देवगड मधला दुकान म्हणजे आपल्या sindhudurgaतलेच दुकान. बाबू काय घेता? काकानू काय म्हणतास? आमच्या गावातलं दुकान रावजी सुर्वे स्वीट मार्ट. खाजा वगैरे आमच्या गावात इलात तरी भेटता. काय घेतलं? खाजा घेतला. ओके, लाडू नको. तर मित्रांनो हे बघा अजून भरपूर गर्दी आहे, इथे पार्किंग आहे आणि आम्ही आता निघालो आहे घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.